विठ्ठलच्या कामगारांचे उपोषण, शिवसेनेच्या साठे यांचा आमदार पाटलांना इशारा.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
विकासाचा डांगोरा पिटणाऱ्या आमदारांनी आपल्या कारखान्याचा कारभार पारदर्शक करावा आणि कारखान्याच्या कामगारांना वाऱ्यावर सोडू नये. तसे कराल तर कामगारांना न्याय मिळेपर्यंत आम्ही मग shivsena स्टाईलने लढा उभारू, असा इशारा शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज साठे यांनी पुण्यात साखर संकुलासमोर सुरू असलेल्या कामगार आणि व्यापाऱ्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आमदार अभिजित पाटील यांना दिला आहे. महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर दिल्लीच्या एन सी डी सी संस्थेकडून कामगार व व्यापारी व इतर देणी देण्याकरता तीनशे सत्तेचाळीस कोटी मिळाले. त्यातील कामगार व व्यापाऱ्यांचे पैसे अद्यापही मिळाले नाहीत. ते मिळावेत या मागणीसाठी व कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा या व इतर मागण्यासाठी विठ्ठलचे कामगार व व्यापाऱ्यांनी पुण्यात आमरण उपोषण सुरू केले आहे. त्या उपोषणाला माढ्याचे शिंदे shivsena गटाचे तालुका प्रमुख मनोज साठे यांच्यासह धर्मराज मुकणे, उदयसिंह कदम, महेश मोहोळे, बालाजी बारबोले यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. विद्यमान आमदारांनी निवडणुकीत किती आश्वासनं दिली व किती पाळली याचे चिंतन करून लबाडी ही आखूड चादर असून तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडतं. त्यामुळे येईल त्या काळात दूध का दूध पाणी का पाणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असंही मनोज साठे म्हणाले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.